श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. आज खूप सुंदर असा उपाय तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की आता श्रावण महिना चालू झालेला आहे. सर्वप्रथम सर्वांना श्रावण महिन्याच्या भरभरून अशा शुभेच्छा. सर्वांना हा श्रावण महिना सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जावो हीच भगवान शिवांचरणी प्रार्थना. तर पहा, हा जो श्रावण महिना आहे हा जप, तप, ध्यान, त्याचप्रमाणे उपवास, पारायण, सेवा, तोडगे करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे विविध तीर्थस्थानांना भेटीसुद्धा या श्रावण महिन्यामध्ये दिला तर त्याचंसुद्धा अनन्यसाधारण असं फळ पुण्य आपल्याला भेटत असतं. तर पहा, ज्यांना जाणं शक्य आहे त्यांनी निश्चित तीर्थस्थानांना जाऊन भेटी द्या आणि तेथे जाऊन सेवा करा, तेथे जाऊन पारायण करा. खूप छान पुण्य आपल्याला याद्वारे भेटतं. ज्यांना खरंच जाणं शक्य नाही त्यांनी घरातून जरी उपवास, सेवा वगैरे केलं तरीही चालेल. ज्यांना उपवास करणं शक्य आहे ते उपवास करू शकता, ज्यांना शक्य नाही ते नाही केलं तरी हरकत नाही, प्रत्येकाची इच्छा. तर आज खूप सुंदर उपाय यासाठी घेऊन आलेले आहे. सुरुवातीला सांगते उपाय कशावरती आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुमच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी आहे की नाही, शेवटपर्यंत पाहायचा की नाही. तर पहा, उपाय यासाठी आहे, आपली कोणतीही कठीण इच्छा असू द्या, छोटी असो मोठी असो, कोणतीही इच्छा असू द्या, प्रत्येक इच्छा जर आपल्याला पूर्ण करून घ्यायची असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला फायद्याचा ठरेल. आता पहा, इच्छा छोटी असो मोठी असो, पण प्रत्येकाचं एक इच्छा असते की बाबा रे ही इच्छा मला पूर्ण कोणत्याही परिस्थितीत करायची आहे, ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी काहीही करेन, ही तयारी प्रत्येकाची असते. आता बहुतेकांची इच्छा तर लगीन सराई चालू होईल तर विवाहाची असते. विवाह जमण्यासाठी बहुतेक लोक प्रयत्न करत असतात. बहुतेक लोकांची नोकरीची इच्छा असते. बहुतेक लोकांना डिग्रीला, डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे काहींची घर घेण्याची इच्छा असते. काहींचं जे काही कर्ज आहे ते कर्ज फिटावं यासाठी असतं. काहींना बँका कर्जच देत नाहीत, फाईल सँक्शनच होत नाही, तर ते फाईल सँक्शन होण्याची सुद्धा इच्छा असते. त्याचप्रमाणे जमीन घेण्याची इच्छा असते, संतान प्राप्तीची इच्छा असते. त्याचप्रमाणे अशा एक नऊ हजारो इच्छा लोकांच्या असतात. तर तुम्ही याद्वारे कोणतीही तुमची इच्छा असो, छोटी असो मोठी असो, अगदी पैसे कमवण्याचे असो, धन कमवण्याचे असो, दागदागिने घेण्याचे असो, कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय कधी करायचा ते सांगणार आहे.
तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर असा हा उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे 1 रुपयाची, एक एक रुपयाची 11 नाणी घेतली तरी चालेल, किंवा 5 रुपयाचे 2 कॉईन, 1 रुपयाचा 1 कॉईन घेतला तरी चालेल, किंवा 10 रुपयाचा 1 कॉईन आणि 1 रुपयाचा 1 कॉईन घेतला तरी चालेल, किंवा तुमची इच्छा आहे 21 रुपये घेण्याची तर तुम्ही 10-10 रुपयाचे 2 कॉईन आणि 1 रुपयाचा 1 कॉईन घेतला तरी चालेल, किंवा 5 रुपयाचे 4 कॉईन आणि 1 रुपयाचा 1 कॉईन जरी घेतला तरी चालेल. काहींना 51 रुपये घ्यायचे तर 51 रुपयेसुद्धा तुम्हाला चिल्लर रूपामध्ये म्हणजे सुट्टे नाणीच तुम्हाला घ्यायचे आहे, नोटा घेऊन चालणार नाही. या उपायासाठी खणखणती नाणीच तुम्हाला गरजेचे आहे. मग 10-10 रुपयाची 5 नाणे, 1 रुपयाचे 1 नाणं घेतले तरी चालेल, किंवा 1-1 रुपयाची सगळी नाणी घेतली तरी चालेल, 2 रुपयाची घेतली तरी चालेल. तुमच्या इच्छेवरती डिपेंड आहे की 11 रुपयाचा करायचा, 21चा करायचा की 51चा करायचा. तर ही नाणी घ्यायची, नोटा घ्यायच्या नाही. त्यानंतर तुम्हाला सफेद रंगाचा एक रुमाल लागणार आहे. पहा, जे जेंट्स लोक वापरतात रुमाल, पुरुष लोक वापरतात, महिलाही वापरतात, मोठा फक्त सफेद रंगाचा मोठा रुमाल तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. रुमाल घ्यायचा. रुमाल हा कोरा करकरीत असावा, यूज केलेला नसावा. एक 10-20 रुपयाचा रुमाल तुम्ही बाजारातनं आणू शकता. पहा, आपल्याला इच्छा पूर्ण करायची आहे, आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायचे आहे, तर 10-20 रुपये तर कोणीही खर्च निश्चितच करतं. तर तुम्हाला नवीन एक कोरा करकरीत रुमाल आणायचा आहे आणि हे कॉईन घ्यायचे आहे. कॉईन कोणत्याही सणाचे कधीचे जरी घेतले तरी चालेल, काही हरकत नाही. छोटे मोठे कोणतेही घेतले तरीही चालतील, फक्त ते स्वच्छ असावेत एवढी मात्र काळजी घ्या. ते सर्व घ्यायचं. तुमच्या घरामध्ये जिथे शांतता आहे निश्चित ते ठिकाण म्हणजे आपलं देवघर, तर देवघराच्या समोर बसा किंवा घरामध्ये कोठे जरी बसून तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. आठवड्यातील कोणत्याही वारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. शनिवारी करा, रविवारी करा, कधीही करा. श्रावण महिना हा सर्व श्रावण महिना सेवा, उपाय आणि तोडगे करण्यासाठी समर्पित आहे. म्हणून ह्या महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी कोणताही उपाय जरी केला तरी तो लाभदायीच ठरतो. तर काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, त्यावरती जो रुमाल घेतलेला आहे तो रुमाल घ्यायचा, आणि रुमाल अंथरायचा. त्यावरती तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडा, ते नसेल तर गुलाब पाणी शिंपडा, तेही नसेल तर थोडंसं अत्तर वगैरे शिंपडा. आणि त्यानंतर तुम्हाला या रुमालावरती जे तुम्ही कॉईन घेतलेले आहेत, जी नाणे घेतलेले आहेत, ती नाणे ठेवायची. नाणे ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, याला गाठी द्यायच्या. आता हा रुमाल आहे, समजा त्या रुमालावरती मी नाणे ठेवले आहे, तर याला काय करायचं आहे, तुम्हाला व्यवस्थित अशा गाठी द्यायच्या आहेत आणि गाठ देऊन याची एक पोटली तयार करायची आहे. पहा बरोबर मधोमध आता समजा मी हे नाणे ठेवले तर हे इकडनं पकडून याला एक गाठ द्यायची आणि याची एक पोटली तुम्हाला तयार करायची. आता ही झाली पोटली, हे झाली पोटली तयार. तर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या उजव्या हातावरती ठेवायची आहे. माझा रुमाल मोठा आहे, मग तुम्हाला मोठा दिसत असेल, तुम्ही छोटा रुमाल घेतला तरीही चालेल. तर पोटली उजव्या हातावरती ठेवायची. उजव्या हातावरती ही पोटली ठेवून तुम्हाला या पोटलीला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन असे द्यायचे आहे. आता समजा माझी घर घेण्याची इच्छा आहे, तर मी काय म्हणणार आहे, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. असं हे कधी म्हणायचं, हे ज्यावेळेस तुम्ही ह्या पोटलीला गाठ देताय, त्यामध्ये तुम्ही पैसे ठेवलेत, कॉईन ठेवले, कॉईन ठेवत असतानाच माझे घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, माझे घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. फक्त तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे, माझे घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. हे म्हणून झालं की त्यानंतर तुम्हाला रुमाल हातावरती ठेवायचा. रुमाल हातावरती ठेवून किंवा ही पोटली हातावरती ठेवून thank you universe, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. Thank you universe, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. Thank you universe, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. असं रुमालाकडे, ह्या पोटलीकडे पाहून तुम्हाला ह्या पोटलीला अफर्मेशन द्यायचे आहे आणि ब्रह्मांडाचं, युनिवर्सचं तुम्हाला thank you मानायचं आहे. हे केल्याच्या नंतर ना खरं सांगते, खूप अनुभवसिद्ध उपाय आहे. खूप ताईंना दादांना अगदी त्याच दिवशीसुद्धा अनुभव आलेला आहे. तुमची इच्छा किती मोठी आहे, तुमची इच्छा कशी आहे यावरती डिपेंड आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कोणताही उपाय करताय तर तो किती पॉझिटिव्हली करताय, किती मनोभावे करताय, तुमचा किती त्या गोष्टीवरती विश्वास आहे यावरती डिपेंड करतं की तुम्हाला अनुभूती किती दिवसात येणार. काहींना पहिल्या दिवशी येते, काहींना दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, तर काहींना अगदी 11 दिवस लागतात. पण 11 दिवसाच्या आतमध्ये अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. तुमची इच्छा कशीही कितीही बिकट असू द्या हो, तरीही ती इच्छा पूर्ण होते. भले आता तुम्ही म्हणाल ताई मला कामधंदा नाही, काहीच नाही आणि मला तर लाखो रुपये हवे आहेत, तर माझी इच्छा कशी ग पूर्ण होणार? तर पहा, ही लाखो रुपये असो, करोडो रुपये असो, ही इच्छा जर तुम्हाला पूर्ण करायची आहे तर तुम्हाला फक्त पॉझिटिव्हली ती इच्छा बोलायची आहे. निश्चित ते पैसे येण्याचे मार्ग तुमचे खुले होतील. जिथे कुठे तुमचा पैसा अडकलेला आहे ते मार्ग रिकामे होताना दिसतील. तुमचे लक्ष्मी येण्याचे मार्ग, बिझनेसचे मार्ग खुले होतील आणि तुम्हाला चांगला कामधंदा लागेल. तुमचा बिझनेस असो तोही व्यवस्थित चालताना तुम्हाला दिसेल आणि त्यातून अर्थार्जन होताना दिसेल. फक्त संयम, खूप गरजेचा असतो. पहा, कोणताही उपाय म्हणा, कोणतीही सेवा म्हणा, ती करताना जर तुम्ही संयम जर ठेवला तर निश्चित संयमाची जी काही प्रचिती आहे ती खूप सुंदरच येते. स्वामी नेहमी म्हणते की विश्वास ठेव, कधी हरू नको, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी आपल्या लेकराला कधीच हरू देत नाही. आपण सर्वजण स्वामीचीच लेकरं आहोत, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त मनोभावे हा उपाय करा, निश्चित तुम्हाला अनुभूती येणार आहे. ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल, ज्यावेळेस तुम्हाला अनुभूती येईल, त्यावेळेस मात्र काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला घेऊन तुमच्या जवळपास जिथे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जायचं. कोणतंही मंदिर असू द्या, पहा कोणतंही असू द्या, स्पेसिफिक असंच नाही सांगणार की तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जा किंवा दत्त मंदिरामध्ये जा किंवा मारुतीरायाच्या मंदिरात जा किंवा महादेवाच्या मंदिरात. तुम्हाला ज्या मंदिरात जाणं पॉसिबल आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. तेथे जायचं, यामधील पैसे सोडायचे ह्या रुमालामधील आणि हे सर्व पैसे दानपेटीमध्ये टाकायचे. किंवा तुम्हाला असं जाताना वगैरे दिसलं की एखादी गरजू व्यक्ती आहे, एखादा गरजू मुलगा आहे, त्याला अगदीच खरंच खूप गरज आहे, तर त्या व्यक्तीला जर तुम्ही हे पैसे दान केलेत तरीही चालेल, त्याचं फळ तर खूप उत्तम, खूप छान तुम्हाला भेटेल. पहा, आपण 1 रुपया जरी दिला तरी युनिवर्स आपल्याला, त्याचप्रमाणे स्वामी आई आपल्याला त्याच्या 10 पटीने रिटर्न करत असते. फक्त देण्याची ताकद, देण्याची क्षमता, देण्याची कुवत आपली पाहिजे. मनामध्ये ते देताना कधी निगेटिव्हिटी जर आली तर समजून जायचं की आपण जे काही दान करतोय किंवा आपण जे काही इतरांना देतोय त्याचा काहीही उपयोग नाही, ते सर्व झिरोमध्ये जात आहे, हे मात्र ओळखून जायचं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, जे काही रुपया असो, 2 रुपये असो, जे काही तुम्ही देताय ते मनोभावे द्या आणि स्वतःच्या मनातून ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस द्या, निश्चित त्याची प्रचिती येणार, येणार, येणारच आहे. या पद्धतीने तुम्ही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय यूज करू शकता. जो रुमाल आहे तो रुमाल घरी आणून स्वच्छ धुवून कडक उन्हामध्ये वगैरे किंवा व्यवस्थित वाळवून दुसऱ्या उपायासाठी जरी वापरलात तरीही चालेल. फक्त आपण स्वतःने यूज केलेला रुमाल वापरायचा नाही, तर नवीन आणलेला रुमाल उपायांसाठी धुवून वगैरे व्यवस्थित तुम्ही वापरला तर एक रुमाल किंवा एखादा कपडा तुम्ही किती उपायांसाठी वापरू शकता. पहा, एका वेळेस एकच इच्छा बोलायची, ती इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा आपली निश्चित तयारच असते, तर ती दुसरी इच्छा पण तुम्ही ह्या उपायाने पूर्ण करून घेऊ शकता. दुसरी पूर्ण झाली की तिसरीही, तिसरी झाली की चौथी, पाचवी, सहावी. माणूस हा इच्छेचा पुतळा आहे. माणसाच्या इच्छा कधीही संपत नाही आणि त्या संपूही नये, कारण इच्छा, जो व्यक्ती इच्छाशील असतो, ज्या व्यक्तीच्या इच्छा असतात तो व्यक्ती त्या इच्छा पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं टाकत असतो, मेहनत करत असतो. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की माणसाने नेहमी इच्छामूर्ती असावं आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तेवढे एफर्ट्स पण घ्यावेत. निश्चित इच्छा ह्या पूर्ण होतात. देणारी स्वाम्याई आहे, योग्य वेळ आल्याच्या नंतर ती भरभरून देणार आहे आणि ती ज्या वेळेस देईन त्यावेळेस आपली झोळी ही कमी पडणार आहे. फक्त विश्वास, सर्वांचं उत्तर विश्वास आणि वेळ आहे. फक्त संयम ठेवणं गरजेचं आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडलीच असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.